चंद्रपूर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सोमवारी सकाळी 11 वाजेपासून तर संध्याकाळी 5 वाजेपर्यंत जनसुरक्षा विधेयक विरोधात सर्वपक्षीय कृती समितीच्या वतीने एक दिवसीय भव्य धरणे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात कामगार, साहित्यिक, कलाकार, सामाजिक संघटना व नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. जोरदार घोषणाबाजीने हा परिसर अक्षरशः दणाणून गेला होता. सदरहू आंदोलनात जनसुरक्षा विधेयक विरोधी कृती समितीचे कायमरेड रवींद्र उमाठे, प्राध्यापक रमेशचंद्र दहिवडे, प्रकाश रेड्डी, डॉक्टर अभिलाषा गावतुरे, मल्लेश कमटम, श्रीनिवास रेड्डी, नामदेव कन्नाके, किशोर पोतनवार, अधिवक्ता अशोक तुमराम, तनुजा रायपुरे, सविता गटलेवार, किरण धोंगडे यांच्यासह कृती समितीचे अनेक पदाधिकारी व सदस्य उपस्थित होते. सुवर्ण भारत, किरण घाटे, विदर्भ विशेष प्रतिनिधी.
जनसुरक्षा विधेयकाच्या नावाखाली सरकार जो जनतेचा आवाज दाबू बघत आहे, अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर गदा आणत आहे आणि अनेक असे कायदे असताना हा नवीन कायदा आणून वेगवेगळ्या संघटना जेव्हा या देशामध्ये किंवा या महाराष्ट्रात होणाऱ्या अत्याचाराविरुद्ध आवाज उचलतात आणि बोलतात, त्यांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न या विधेयकामार्फत करू बघताय. आम्ही याचा निषेध करतो आणि हा विधेयक विधानसभेत पास झाला. सत्ताधारी पक्षासोबत विरोधी पक्षांनी सुद्धा याच्यावर मत देऊन हे विधेयक पार केल्यानंतर आता जनतेची जबाबदारी वाढलेली आहे, कारण की जर जनतेचा आवाज उचलणारी जर शक्तीच जर नष्ट झाली तर ह्या महाराष्ट्रामध्ये, हा महाराष्ट्र संघर्षशील महाराष्ट्र आहे, हा महाराष्ट्र बाबासाहेबांचा महाराष्ट्र आहे, जे सांगतात शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. आणि ही जर ताकद, बोलण्याची ताकद, लिहिण्याची ताकद, अभिव्यक्तीची ताकद जर नष्ट झाली तर ह्या महाराष्ट्रामधील इथला स्वातंत्र्य नष्ट होईल आणि म्हणून हे होऊ नये. आणि मिळालेलं स्वातंत्र्य हे आमच्या लोकांनी दिलेलं स्वातंत्र्य आहे, अनेक रक्तातून आणि त्यांच्या घामातून आणि अथक प्रयत्नातून मिळालेलं स्वातंत्र्य आहे आणि आम्ही ते नष्ट होऊ देणार नाही. आणि म्हणून आम्ही या विधेयकाला पुरजोर विरोध करणार आणि जोपर्यंत विधेयक मागे घेतला जात नाही तोपर्यंत हे आंदोलन आम्ही मोठं आणि मोठं
मी रवींद्र उमाठे. आज महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयक विरोधी कृती समितीद्वारे हा धरणा आंदोलन या ठिकाणी चालू केला होता. यामध्ये संपूर्ण जिल्हाभरातून 1000पेक्षा जास्त प्रतिनिधींनी आपली या ठिकाणी उपस्थिती नोंदवली असून हे आंदोलन यापुढे अजूनसुद्धा तीव्र करण्याचं आहे. हे विधेयक विधानसभेमध्ये पारित करून विधान परिषदेत सुद्धा पारित झालं आहे आणि ते राज्यपालाकडे सहीसाठी पडलेलं आहे. राज्यपालांनी त्यावर सही करू नये आणि जर ते लागू करण्यात आलं तर हे विधेयक जोपर्यंत मागे घेणार नाही तोपर्यंत ही कृती समिती या ठिकाणून संपूर्ण जिल्हाभर जसंच की संपूर्ण महाराष्ट्रात आहे. आणि या विरोधी कृती समितीद्वारे आम्ही आज असा निर्धार करतोय की जोपर्यंत महाराष्ट्र शासन ही जी पेशवाई हे विधेयक जोपर्यंत परत घेणार नाही तोपर्यंत आम्ही कदापि स्वस्थ बसणार. या सरकारने हे विधेयक त्वरित बिना शर्त वापस घेण्यात यावं अशी आम्ही आज या दिवशी मागणी करतोय.
सर, आजच्या आंदोलनात किती संघटना सहभागी झाल्या होत्या?
आजच्या आंदोलनामध्ये या चंद्रपूर जिल्ह्यातील सर्व ज्या काही पुरोगामी संघटना आहेत, अखिल भारतीय रिपब्लिकन पक्ष, भारतीय रिपब्लिकन पक्ष, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया, PDPI, जवळपास 50 संघटना, भारतीय कम्युनिस्ट पक्ष, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष हिरारीने भाग घेऊन सहभाग नोंदवला आहे.
सुवर्ण भारतसाठी चंद्रपूरहून किरण घाटे.
धन्यवाद.